कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपुणी जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. आज श्री रामनवमी, गुढीपाडवा, श्रीरामनवमी, हनुमान जयंती हे तीनही सण उन्हाच्या या चैत्राच्या काहिलीत येतात. तरीही या तिन्ही सणांचा सुखद गारवा आपल्या मनावर असतो, तो म्हणजे या तीनही सणांच्या केंद्रस्थानी असलेले प्रभू श्रीराम. प्रभू श्रीराम म्हणजे एक निष्ठ, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम. रामायणातील या सर्वच व्यक्तिरेखांकडून आपण खूप काही शिकू शकतो. आदर्श पती, आदर्श पुत्र, आदर्श भाऊ म्हणजे श्रीराम. आदर्श पत्नी सीता, जी आपल्याला सर्व सुख मिळूनही पतीबरोबर वनवास स्वीकारते आणि पतीने त्याग करूनही आपल्या मुलांवर योग्य संस्कार करते, त्यांना आदर्श व्यक्ती बनवते. आदर्श भाऊ लक्ष्मण, आपल्याला सर्वस्व मिळूनही भावाबरोबर वनवास पत्करणारा लक्ष्मण. भरत, ज्याला ऐश्वर, राजगादी, राजसत्ता सर्व मिळूनही त्या सर्वांना नाकारणारा भरत. हनुमान, जो आपल्या प्रभू श्रीरामांच्या भक्तीसाठी, त्यांच्या प्रेमासाठी आदर्श सेवक होतो. या रामायणातली सर्वच व्यक्तिरेखा आपल्या मनावर आजही त्यांच्या चांगलेपणाचं गारूड करून आजही जिवंत आहे. दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. गीत रामायणातल्या या ओळी. या गीत रामायणाचा जन्म झाला तो म्हणजे आपले स्वर गंधर्व, स्वरतीर्थ, तुमचे माझे आवडते लाडके बाबूजी सुधीर फडके आणि आपले दुसरे आधुनिक वाल्मिकी शब्दप्रभू गदिमा म्हणजेच गदी माडगुळकर या दोघांच्या संकल्पनेतून गीत रामायणाचा जन्म झाला. या दोघांनाही या गीत रामायण अजरामर करण्याचं श्रेय जातं. आज गीत रामायणाला 70 वर्ष पूर्ण झाली आहेत, तरी या गीत रामायणाचे आपल्या मनावर जादू अजूनही ताजी तवानी टिकून आहे. देशात विदेशात आजही गीत रामायणाचे स्वर आळवले जातात.
घरात सण कुठलाही असो, आपल्या घरातील ध्वनिमुद्रिकेवर सूर आळवले जातात ते म्हणजे गीत रामायणाचेच. आपल्या सर्वांना संगीताची अनोखी मेजवानी हवी असेल, संगीताचा निखळ आनंद घ्यायचा असेल तर गीत रामायणासारखी सुंदर कलाकृती नाही. या गीत रामायणाची जादू आजही आपल्या मनावर टिकून आहे ती बाबूजी आणि गदिमामुळेच. यांच्यासोबतच ही सुंदर कलाकृती करण्यासाठी ज्यांचे ज्यांचे हात लागले आहेत त्या सर्वांच्या प्रती मी आज श्रीरामनवमी निमित्त माझी कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.